नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. आम्ही एक तुमच्यासाठी नवीन लोकेशनमध्ये नवीन असा कमी बजेटमध्ये असलेला घर घेऊन आलेलो पाहू शकता. अगदी बिडवे कॉलेजच्या बॅक साईडला सुंदर अशा लोकेशनमध्ये दोन मजली घर विक्रीस घेऊन आलेलो आहोत मित्रांनो, पाहू शकता. किंमत आहे पंचेचाळीस मित्रांनो, थोडीफार कमी होईल असे ओनरने सांगण्यात आलेले आहे मित्रांनो. सुंदर असे लोकेशनमधील अगदी बिडवे कॉलेजच्या बॅक साईडला हे अगदी कमी बजेटमध्ये असलेले घर विक्रीस घेऊन आलो आहोत. नवीनच कंस्ट्रक्शन आहे. आपल्या महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ आणत आहोत मित्रांनो, पाहू शकता. चला तर आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. अगदी सुंदर अशा लोकेशनमधील असलेली ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो व नवीन कंस्ट्रक्शन केलेली ही प्रॉपर्टी आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर आपण संपर्क साधू शकता. चला आपण आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये पूर्ण स्टायलिश पाहू शकता. टू व्हीलर पार्किंग आहे, अगदी पाण्याचे बोर आहे, पाहू शकता व नवीन कंस्ट्रक्शन आहे मित्रांनो. चला आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये ह्या पूर्ण हॉल पाहू शकता, हॉल आहे. नवीन कंस्ट्रक्शन असलेले हे स्टाईल्स पण पाहू शकता मित्रांनो. अगदी या बाजूला एक बेडरूम आहे, हा बेडरूम तुम्ही पाहू शकता. असे सेम असे दोन मजली घर आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी सुंदर अशा लोकेशनमधील असलेले हे घर आहे. अगदी या बाजूला टॉयलेट बाथरूम पण आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी हे वास्तूनुसार बांधलेले किचन आहे मित्रांनो. हा किचन पण तुम्ही पाहू शकता. ह्या किचनमधील हा अगदी देवघर आहे. हा देवघरसाठी जागा सोडण्यात आलेली आहे. भांडे ठेवण्यासाठी कपाटे पण काढण्यात आलेलं आहे. असे दोन मजली घर आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचे असेल तर मला संपर्क साधू शकता. चला आपण आता सेकंड फ्लोअर जात आहोत. आज सेकंड फ्लोअर सेम असलेला दोन मजली घर आहे मित्रांनो.